हॅलो, मी तुमची लाडकी यशस्वी. यशस्वी व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि माझ्याकडून सगळ्यांना गोड गोड पा. आज काय झालं माहिती आहे? आज माझ्या घरात एक गोड चोरी झाली आणि ती चोर तर मीच आहे, यशस्वी. झोपेतून उठताच इतका भारी वास आला की आईकडे धावतच गेले. बघते तर काय, माझ्या आवडीचे ड्रायफ्रूट लाडू. आई म्हणते मी डब्यात भरते, पण मी म्हटलं नाही, आधी माझ्याकडे दे. झटकन डबा खेचून घेतला आणि लाडूचं भांडं पण. आईच्या हातचे लाडू म्हणजे मज्जाच मज्जा. आणि खाऊन पण बघितले बरं का मी, खूप छान झाले होते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला माझे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ सगळ्यात जास्त बघायला आवडतात ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला आज मी केलेली चोरी कशी वाटली ते पण मला नक्की सांगा बरं का. आणि तुमच्यासाठी पण मी लाडू पाठवत आहे, खाऊन नक्की सांगा माझी आई छान छान लाडू बनवते का. आणि हो, तुमच्या घरी पण असं गोड गोड चोर आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.